हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. बापूने कसा काळा चष्मा लावलाय बघा. आणि मी नाही का काल आईस्क्रीम केली होती. आईस्क्रीम दूध थोडं शिल्लक होतं ना, मग त्याची काल मी आईस्क्रीम बनवली होती. तर
ह्या लांडग्याने खाल्ली.
तर ह्या लांडग्याने खाल्ली. नो लांडगा, नो नो लांडगा, बच्चा बच्चा
ती नाही बोलणार.
बच्चा लांडग्या के
कोण?
तू बच्चा लांडगा का बच्चा.
पिल्लू, लांडग्या के पिल्लू, लांडग्या पिल्लू, लांडग्या के पिल्लू.
आणि तुकडाचं डुकराचं पिल्लू, हे डुकराचं पिल्लू आहे.
प्लीज तू मागं जा, माझ्या ब्लॉगमध्ये येऊन काही पण पचकू नकोस.
तिथं बस, तिथं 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 बस.
येणार.
माझा ब्लॉग म्हणलं की हा खूप घाण घाण बोलतो मित्रांनो, खूप शिव्या देतो.
मला बी हे लय खूप शिव्या देते, घाण घाण शिव्या देते. हो दलिद्र आहे, लय घाण घाण शिव्या देते. तेव्हा आम्ही खा खावा आणायला गेलतो, तर तिने ती म्हणली की ह्याला नाश्त्याला नाही, दलिद्र्याला खावायचं खावायचं हेच माहिती नाही. तर हे लय हि लय हि लय हि लय असं हा माहित नाही.
तर नाही का मी जानेवारीमध्ये आलते ना, तेव्हा अक्का म्हटली खवा घेऊन ये. आणि हा म्हण मी म्हटलं मला माहीत नाही. तर हा म्हटलं मला माहिती आहे, मी हिथं हिच्यासोबत जातो. माझ्यासोबत आला तो आणि नंतर बोलतो मला दुकानच माहीत नाही. दुकानात विसरून गेला तो मध्येच. म्हणतो दुकान नाही माहिती आहे. कसं करायचं ह्या विसर भोळा पोराचं? विसर भोळा खूप आहे हा.
आणि हि लय
एक गाणं बोल, एक एक गाणं
बास बास, गाणं बोलून दाखव एक डायलॉग हो जाऊ दे
होऊन जाऊ.
डायलॉग नाही, एक हा डाय एक आहे ना, एक जोक.
मग. हा जोक.
एक बंड्या नावाचा पोरगा असतो.
हा
तो बंड्या खूप विचित्र असतो दिसायला, तो खूप विचित्र असतो.
हा
तर एका दिवशी काय झालं, बंड्या गेला शाळेकडे. शाळेच्या अशी पलीकडे होती नदी, शाळे पलीकड आणि बंड्या इकडे. नदीला आलेला पूर, नदीत होत पाणी, नदीत होत पाणी, नदीला आलेलं पूर.
आले.
बंड्यानी सरांना आवाज दिला, सर मला न्यायला या. सर म्हणले आलो आलो बंड्या. खाली उतरले नदीत की वाहून जायला लागले. सर म्हणले की बंड्या बंड्या मला वाचव, हात धर माझा. बंड्या म्हणला निघ दलिंदर, तुझा कोण हात धरतय, मर तसाच, आम्हाला रोज सुट्ट्या लागते, निघ. झाला आमची गोष्ट, बघा आमची गोष्ट.
हा असं काही कॉमेडी करून ठेवतो. अजून एक फोन करते.
एक असतो मनोज.
काय?
मनोज मनोज मुलाचं नाव असतं.
मनोज. हा मनोज.
एक असतो मनोज, त्याची एक आई असती आणि त्याची एक बहीण बी असती.
हम्म. हा.
तर मनोज ला घाम आला असतो, तो उन्हात उभा राहिला असतो.
हम्म.
तर बहीण म्हणती, मनोज तू कशाला उन्हात रा- उभा राहिलास? तर मनोज होतो, मला काय सांगू नका, मी उन्हात राहील नाही तर नाही राहील. मनोजच्या दीदीने मम्मीला हाक मारली, म्हणला म्हणली की नाही ना, तो मनोज खाई ना उन्हात उन्हात उभा राहिलाय. तर आई बाहेर आली, ओरडली, म्हणली की मन्या तुला बाहेर कोणी यायला सांगितलेलं उन्हात? तर मनोजची आई म्हणाली मनोजची आई म्हणाली तर मनोज म्हणाला, मन्या नाही ते, आई माझ्या तोंडाचा घाम वाळवायचा आहे तोपर्यंत, माया माझ्या तोंडाचा घाम वाळवायचा आहे तोपर्यंत मी उन्हातच राहणार.
दात पडले त्याचे. काय? हा हा त्याला का? हा, अशा काय त्याने दोन गोष्टी सांगितल्या.
तिसरी.
तिसरी
तिसली त्या दिवशी सांगू का?
हम्म.
म्हणजे
उलटा झांगा झुंगा तर उलटा टांगा.
हा, राईट राईट.
हा सांग. झांगा झुंगा तर उलटा टांगा.
कल्ला उलटा. एक माणूस असतो, म्हणजे एक साधू असतो. साधू जंगल जंगल जंगलात असतो, म्हणजे एक झाड असतं नारळाचं, त्या खाली बसला असतो. पहारा असतो, पहारा बसला असतो. तर एक माणूस जंगलात असंच चाललेला असत, तर त्याच्या डब्यात होती भजी. तर आलं पांढरं भूत ना, त्याला झपटलं, डबल मग त्याच्या अंगात गेलं.
बापरे.
मग त्या माणूस रोज त्याला भजी लागायची त्या माणसाला. तोच माणूस जंगलात भटकला, म्हणजे म्हणजे हडपला, म्हणजे काय तो हडपला आणि म्हणला की आता म- आम्हाला घरी जायचा रस्ताच कळाना. त्याने काय केलं, एक त्याला त्याला तेच साधू दिसले, ते भूत काढत होते. साधूला म्हणला, साधू माझं भूत काढा ना. साधू म्हणले, दे हजार रुपये. आणि मग त्याने हजार रुपये दिले. साधूने भूत काढायचं भूत काढायचं केलं केलं, भूत काढायला लागले की त्यांच्याच अंगात भूत शिरलं.
आलो थांब.
मग साधू म्हणले की झांगा झुंगा तो उलटा टांगा उलटा टांगा तो.
झांगा झुंगा. तर अशा काय गोष्टी होत्या, गोष्ट संपलेली आता. मी ब्लॉग कंटिन्यू करते पुढं.
हा, मला दाखव रे आता.
आमच्या बाप्पूला चष्मा लागला आहे. कोणच्या बाप्पू बाप्पू कोणच्या अं, दवाखान्यामधून केलंय ऑपरेशन?
चष्मा नाही, बापूचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं.
आनंद ऋषी.
आनंद ऋषी मधून केलंय.
आनंद ऋषी. तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही पण जा आनंद ऋषीमध्ये, नगर, अहमदनगर नाही,
अहमदनगर.
अहमदनगर.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
आम्ही धनगर दवाखान्यात राहतो, ही पनवेल मध्ये राहते.
मी कुठं राहते ते नाही सांगायला सांगितलं तुला.
आणि इकडं.
हा, आणि आता नाही काय तर बाज आणलेली आहे, काल दुकानावरची बाज आणलेली आहे. आता नाही काय उद्या हे
झोपलो रे.
इथे अक्काने धपाटे केलेले आहेत. तुम्हाला धपाटे केलेले आहेत आज, हे धपाट्याचं पीठ आहे.
जा खेळ.
यम्मी यम्मी टेस्ट करून बघते एक.
हा. हा. ए जा जा पडा चल शुभम. चल आण ताट, चल चल दोघं खा मग मेवणी मेवणी मग इकडं माझ्या घरातला आण, चल चल दोघालाच केलं तुम्हाला, चल.
तिखट आहे, तिखट.
कोण नाही खात तुझा आज एखादा खाईल.
तुमच्यावर धपाट्याला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आजचा तुमच्या गोष्टीचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय. थोडं सबस्क्राईब करा प्लीज.